तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही आता पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून म्हणत असाल की हा कुठं आला. दरवेळेस ह्याचे नवीन ब्लॉग असतात, तर तुम्हालाच नवीन काहीतरी गोष्ट दाखवायची होती. रोज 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 तेच मोटिवेशन देण्यापेक्षा म्हटलं किंवा रोज रोज तेच व्हिडिओ कशा बनवण्यापेक्षा थोडंसं म्हटलं थोडा निसर्ग पण दाखवा. सो फायनली मी आलो आहे आमच्या गावी, जे की आमच्या घरापासून पूर्ण 40 किलोमीटर आहे. तर आमचं गाव आहे नीरा आणि मी जिथं आलो आहे ते आता आहे सुखेड, जिथं आम्ही आमचं लहानपण आहे, आमचं लहानपण इथंच गेलं. सो आमची आहे इथं शेती. तर आज होतं रविवार, मला सुट्टी असते शनिवार रविवार. सो काल थोडंसं काम होतं, सो काल पूर्णपणे कामच केलं थोडंसं. आणि आज रविवार, सो आज सुट्टी होती, म्हटलं चला आज आपल्या रानात जाऊन यावं. तर आता तुम्ही बघू शकता मागं थोडंसं गवत झालं या रानामध्ये. आणि इथं आम्ही लावलेला आहे आता ऊस. आणि ऊसासोबत पण आपण शेतकरी असल्यामुळं खूप काही नवीन नवीन भाज्या लावल्यात, तर त्या पण तुम्हाला दाखवतो की कोणकोणत्या भाज्या आहेत ते सुद्धा. सो फक्त ह्याच्यासाठीच हा पूर्णपणे आजचा ब्लॉग असणार आहे की पूर्ण पर्सनल लाईफमध्ये मधलं तुम्हाला मी पूर्ण आमचं रान वगैरे दाखवणार आहे, कोणतं रान आहे किंवा रानामध्ये काय आहे आणि मी कुठं राहतो वगैरे ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे इथं. तर हे बघू शकता तुम्ही आत्ता पाठीमागं हे पूर्णपणे आहे, जे असं दिसते नाही पूर्ण हे आपलंच रान आहे पूर्णपणे. काही तिथपर्यंत पूर्णपणे ही आपली शेती आहे. दुसऱ्या गावी आम्ही एज्युकेशनसाठी तिकडं गेलो होतो निरेत राहायला. सो बघा, आणि आत्ता सध्या वर्क फ्रॉम होम आहे म्हणून हे मी दोन्ही मॅनेज करतोय. नाही तर एकदा वर्क फ्रॉम होम संपल्यानंतर मला हैदराबादला जावं लागेल तिथं ऑफिसला, आणि ते दिवस आलेलेच आहे. सप्टेंबरमध्ये मी चाललेलो आहे हैदराबादला. तर हैदराबादला गेल्यानंतर तुम्हाला तिकडची नवीन नवीन ब्लॉग पण मी दाखवणार आहे पूर्णपणे, नवीन नवीन गोष्टी. तर तुम्ही खूप सारं प्रेम देत आहे. बघता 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 आपली 4000ची फॅमिली झालेली आहे. तर खूप छान असं वाटतंय आणि असंच मला प्रेम देत राहा. तर आता मी तुम्हाला दाखवतो आमच्या रानामध्ये काय काय आहे सध्या तरी, ते तुम्हाला आता दाखवतो बॅक कॅमेरा करून. सो नक्की बघा तुम्ही. तर तुम्ही हे बघू शकता, इथं आम्ही लावली आहे कोथिंबीर, जी तुम्ही बाजारातून घेता ना ती कोथिंबीर इथं आहे. बघा कोथिंबीर आत्ता एवढी आलेली आहे. I think अजून पूर्ण 2 आठवड्यानंतर ही पूर्णपणे येईल आणि मग आपण ही खाऊ, I mean हे यूज करू शकतो आपण आपल्या भाज्यांमध्ये. आणि त्याच्यानंतर इथं झाली कोथिंबीर. ह्याच्यानंतर ही बघा इथं लावलेली आहे आम्ही शापू. प्रत्येक ठिकाणी दिसते का तुम्हाला? ही पण बघा केवढी आली शापू पूर्णपणे. सो अशी पूर्णपणे अशी लाईनच लावली आहे शापू पूर्णपणे. आणि हा आहे ऊस. ऊस जो लावला आहे ऊसामध्येच ते लावलं आहे, because of ऊस मोठा होस तर या दोन्ही गोष्टी एकत्र येतील. सो हे झाली कोथिंबीर, ही झाली शापू. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं लावला आहे घेवडा. तर हा आहे बघा इथं घेवडा लावला आहे आम्ही. इथं दिसतोय का? हे बघा, हे पूर्ण घेवड्याची झाडं आहेत पूर्णपणे, अशी लाईनच लावली आहे पूर्णपणे घेवड्याची जागा. आणि तिकडे लावली आहे आम्ही मेथी त्या साईडला पूर्णपणे त्या रानात, म्हणजे ही दोन रान आहेत आमची, इकडे आणि तिकडं. तर इथं लावलेली आहे मेथी. तर तुम्ही बघू शकता इथं आहे आमची मेथी. हां सर, अशा पद्धतीने इथं लावली आम्ही मेथी.
हे बघा मेथी कशी आली, खूप छान आली आहे मेथी अशी पूर्णपणे. तर खूप छान असं वाटतंय मेथी आली इथं. बघा किती छान क्यूट आली आहे मेथी तर, आणि खूप पूर्ण भरूनच आलेली आहे. थोडंसं गवत झालं आहे, ते गवत काढायलाच आज आम्ही इथं आलेलो आहे. तर बघितलं का तुम्ही, पूर्णपणे मेथी किती छान आलेली आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही माळवे लावलेले आहेत. हे एका रानाचं आहे, अशी आमच्याकडे 3 रान आहेत. तुम्हाला दाखवतो ती त्या साईडला आहे, त्या रानामध्ये काय काय आहे. हा हो हो, बाजरीचं आहे ते पण ॲड करणार आहे. हां, सो बाजरी पण तुम्हाला दाखवतो, लय लांब नाही आहे, इथंच आहे. हे तुम्हाला जसं बोललो एका रानामध्ये आमचं माळवा आहे, तशी इकडे ती दिसती तर बाजरी आहे. ती बाजरी पण मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी असल्याचा हाच एक फायदा आहे की आम्ही काहीच विकत घेत नाही, सगळं आपल्या आपल्या रानातूनच भेटतं. सो कोणती गोष्ट घ्यायची गरज नाही आहे शेतकरी असल्यामुळे, याचा एक बेनिफिट असतो. तर दाखवतो तुम्हाला बघा आता. बघा बाजरी कशी आलेली आहे, एकदम मस्त आलेली आहे बाजरी पूर्णपणे. अशी जी दिसती ही पूर्णपणे बाजरीच आहे. थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे, बट बऱ्यापैकी आलेली आहे बाजरी. बघा किती छान होती. ह्याची पूर्ण कमीत कमी 10-12 पोती तरी बाजरीचीच होतील. हा आपला ऊस इथं तांदूळचा पण लावला आहे. I don't know तुम्हाला माहिती का नाही, जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर नक्की सांगा हे तुम्हाला माहिती का नाही. ह्याची भाजी खूप छान लागते, ह्याला तांदूळचं असं म्हणतात, खूप छान लागते, मला तर खूप आवडते, टेस्टी भाजी असते ह्याची. ह्याची पण पूर्ण 10-15 रुपयाला एक पेंडी भेटते ह्याचीसुद्धा. हे बघा शापू पण किती क्यूट आला आहे का, छान छान आला आहे शापूसुद्धा. सो अशा पद्धतीने आम्ही आज शेती केलेली आहे. आणि हे बघा किती भारी आहे, पूर्णपणे असं डोंगर आहे, त्याच्या साईडलाच आमची शेती आहे. आणि जे आमचं घर आहे तिथे जसं तुम्हाला सांगितलं नेरे साईडला आहे पूर्णपणे. तर हे बघा पावसाचं वातावरण झालं आहे थोडंफार, पण खूप छान असं वाटतं रानात आल्यानंतर. खूप दिवसातून आलो आहे मी, I think मला असं ते 1.5-2 महिन्यानंतर मी इथं आलेलो आहे आमच्या रानामध्ये. मध्ये आलो होतो पण परत काही जास्त उशीर नव्हतो थांबलो. तर हे बघा तुम्हाला जी मागची दिसते ती आपली इथं बाजरी आहे, आणि इकडे जे दिसते ते आत्ता तुम्हाला पूर्णपणे माळवे जे लावले आहेत पूर्णपणे ते तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला दाखवतो बाजरी कशी दिसते ते. खूप छान असं वातावरण आहे. रोज कंटिन्युअस लॅपटॉपवर बसून बसून कंटाळा येतो, आणि आज गावी आल्यामुळे खूप छान असं वाटतंय, फ्रेश वाटते जरा थोडंसं, कारण कंटिन्युअस 8-8, 10 तास काम करणं लॅपटॉपवर हे डिफिकल्ट जाते. आणि त्यामुळे इकडं असं बघा तुम्ही आता बघू शकता की खूप असं वारं येते, छान वाटते. तर आता मी तुम्हाला आमची बाजरी दाखवतो, बघा एकदा कशी आली आहे बाजरी. तर हे बघा इथून जे पण दिसते ते सगळी बाजरीचे आहे आपली. बघा किती छान आलेली आहे अशी मस्तपैकी. हे बघा किती छान वाटतं एकदम मस्तपैकी.
सो अजून ही थोड्या दिवसांनी काढायला येईल. अजून जस्ट आत्ताशी मोठी झालेली आहे. आणि ह्याच्या पलीकडेच आपल्याला इथं जे आहे ते रान आहे. आता ते बघा, पूर्णपणे जेवढं गवत होतं इथपर्यंत 4 लाईनचं गवत होतं इथं, तिथं कसं दिसते आणि पलीकडचं पूर्ण कंप्लीट केलं आहे, त्यामुळे बघा तिथं कसं दिसते. सो हे आपलं कंप्लीट झालेलं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये खूप गोष्टी लावलेल्या आहेत. जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं की शेपू वगैरे जे आहेत ते इथं बघा किती छान जण आले, तसे प्रत्येक ठिकाणी अशी लावलेली आहे. खूप छान असं वाटतंय. आणि ही भाजी पण मी तुम्हाला जसं सांगितलं, जे शेतकरी आहेत त्यांना नक्कीच माहिती ह्या भाजीला काय म्हणतात आणि ही खूप टेस्टी भाजी लागते. ॲक्च्युली ही आम्ही म्हणजे इथं लावली नाही रानात, पण तरीसुद्धा आली आहे. बघा शेतकऱ्याचं कसं असतं रानामध्ये, जरी लावली नाही तरी ती भाजी आलेली आहे. सो तुम्ही सांगा ह्याला काय म्हणतात. आणि हे गवत आहे तर अजून I think उद्या होऊन जाईल, बट उद्या आपलं वर्किंग डे असणार आहे सकाळी, त्यामुळं मग काय एवढं भेटणार नाही यायला इकडं, बट घरचे येतील. बट तुम्हाला ही शेती दाखवण्यासाठीच आज मी स्पेशली आपल्या विकेंडचा प्लॅन करून इकडं आलेलो आहे. तर हे बघा, ॲक्च्युली मी घरीच आम्ही मिरचीची रोपं लावली होती, काही विकत घ्यायची गरज नाही. ॲज अ शेतकरी तुम्ही खूप खूप साऱ्या गोष्टी घरून पण काही काही ॲडजस्ट करू शकता. जसं की ह्या बादलीमध्ये मी मिरचीची रोपं लावली होती. तर तुम्ही म्हणसाल हे काय आहे, तर ॲक्च्युली हे माझं छोटंसं गार्डन आहे, ज्याच्यामध्ये खूप जागा नसल्यामुळे मी खूप सारी झाडं हे बादलीमध्ये आणि कुंड्यांमध्ये लावलेली आहेत. तर ही मिरचीची रोपं भरपूर छान आलेली आहेत. आता ही आपण आपल्या रानात म्हणजेच माझ्या गावी जे रान आहे तिथं जाऊन हे लावणार. तर मग मम्मी घेत होती सगळं पूर्णपणे मिरचीची रोपं. आणि हे तुम्ही बघू शकता, हे माझं छोटंसं गार्डन आहे, जिथं हा बघा गोकर्णाचा वेल आहे, त्याच्यासाठी मी पूर्णपणे असं एक सेटअप केला आहे. तर मला झाडांची खूप आवड आहे, म्हणून मी इथं प्रत्येक वेळेस झाडं लावतो. तर तुम्ही बघू शकता हे कसं मी तयार केलं आहे, खूप छान दिसेल ज्यावेळेस ह्याच्यावर पूर्ण वेल जाईल त्यावेळेस. तर आता ही झाडं घेतो आणि डिरेक्टली आम्ही रानात जाऊन लावतो, म्हणजे ऑलरेडी घेतली होती. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आमचे प्रत्येक बांधाला आम्ही अशी कुठं कुठं सगळीकडे आम्ही झाडं लावलेली आहेत.
तर हे बघा, आम्ही घरून मिरचीची जी रोपं आणली होती, जसं मी तुम्हाला बोललो, तर ते घरीच आम्ही मिरचीची रोपं लावतो, विकत आणायची काही गरज नाही आहे.
तर ह्यानी काय होतं, आपले पैसे पण वाचतात आणि आता ह्याच झाडांना ज्यावेळेस मिरच्या येतील त्यावेळेस ते आम्ही बाजारात पण विकू शकतो आणि ह्याच्यावरून खूप सारे फायदे पण होतील.
सो घरीच मिरचीची रोपं आम्ही तयार केली आणि अशी आम्ही आमच्या रानात लावतोय. तर हे बघा, ह्याला आता काही दिवसांनी मिरची येतील. ते थोडंसं सुकलंय, पण एकदा एकदा पाणी जर दिलं ना तर ते येतील, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
ते आम्ही सकाळ आणून मनात ठेवलं ना.
ऑलरेडी वल्लच आहे हे, तर हे होऊ शकतं. सो अशी आम्ही लावले मिरचीची झाडं. तर का तर हे घरीच आम्ही मिरच्या केल्या, त्या मिरच्याचं रोपं तयार केली होती, ह्याला काही नवीन आणायची गरज नाही. तुम्ही जे आत्ता बघितलं ना ती मिरचीची रोपं आहेत, ती मी जसं तुम्हाला सकाळीच दाखवलं, म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये आत्ता ह्याच्या अगोदर दाखवलं की आम्ही घरूनच येताना ती मिरचीची रोपं केली होती तयार, बाहेरून विकत आणायची गरज काही नाही आहे. सो मग त्याचं काय केलं, ऑलरेडी घरी केली होती, मग ती आम्ही सगळी घेऊन आलो आणि आमच्या शेतामध्ये आता लावतोय ती, ज्याची करून आम्हाला त्या मिरच्यांची अजून आम्हाला रोपं तयार होतील आणि ती आम्ही नंतरनी बाजारात विकू शकतो. असं भरपूर काही होऊ शकतं या मिरच्यांच्या रोपांपासून, खूप काही फायदे आहेत. सो त्यामुळं आम्ही कधीच, मी जसं जसं बोललो, शेतकरी असल्यामुळं आम्ही शक्यतो कधीच काही विकत घेत नाही, सगळं आपल्या रानातच आपण लावतो. आणि हाच एक शेतकरी असल्याचा खूप फायदा आहे की आपण कधीच, शेतकरी हा कधी दुसऱ्याच्या रानातून काही विकत घेत नाही, तो स्वतःच्या रानात सगळं पिकवतो.
आणि स्वतःच कष्ट करून स्वतःच खातो. सो त्यामुळं एकदम ब्रँड आहे. आणि असा आता सपोज हे मी जरी लावलं आहे, आता सपोज आम्ही हे पूर्णपणे आमच्या रानात लावलं आहे, तर आता इथले शेजारची लोकं वगैरे जाता येताना पण आमच्या रानातून घेऊन जातात. पण शेतकरी कधीच एवढं घेतलं म्हणून हे असं कधीच बोलत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही, जसं मी आता हैदराबादला होतो, त्यावेळेस कोणच तुम्हाला एक एवढीच एक बाईट पण त्यांच्या ताटातला किंवा त्यांच्या वाट्याचा एक बाईट पण तुम्हाला कशाच येणार नाही. जसं की तुम्ही बोलू शकता की कोणती तुम्हाला गोष्ट हवी, की तुम्हाला खूप तहान लागली तर तुम्ही पाणी मागायला गेला तर प्रत्येक वेळेस तुम्हाला पैसे लागतील. पण शेतकरी हा असा माणूस नाही आहे. तो काय करतो, तो प्रत्येक वेळेस जो पण शेतातला आहे तो दुसऱ्यांना देतो. आता हेच आम्ही आमच्या शेजारच्यांना पण आम्ही देणार, ह्या रानातले, परत रानातलं जे आम्ही आता पिकवलं ते आमच्या शेजारच्यांना पण देणार. असेच जे माझे दिदी वगैरे बहिणी वगैरे आहेत त्यांना पण आम्ही हे देणार. सो असं खूप काही आहे की असा हा शेतकरी करू शकतो. म्हणून मी स्पेशली हा ब्लॉग बनवला की तुम्हाला हे सगळ्यांना सांगायचं होतं आणि हे दाखवायचं होतं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला असे नवनवीन ब्लॉग बघायला आवडतील का मला नक्की सांगा. मी असेच नवनवीन ब्लॉग दाखवतो. फक्त मी महिनाभरच इथं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, कारण मी महिन्यानी चाललो आहे. 15 सप्टेंबरला मी चाललो आहे हैदराबादला. तर हैदराबादला गेल्यानंतर तुम्हाला तिकडच्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. त्यावेळेस तुम्हाला इकडच्या आपल्या महाराष्ट्रातल्या गोष्टी नाही जास्त बघायला भेटणार. सो त्याच्यासाठीच मी पूर्णपणे तुम्हाला जसे ब्लॉग आवडतात तसे मी बनवायला चालू करतो आहे किंवा त्याच्या पद्धतीने बनवतो आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, ह्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much guys.